आपल्या वाढदिवशी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जे काही ऐकवायचं होतं ते ऐकवून टाकलेलं आहे. ते सदगदित झाले होते, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत होते. मी आता बलिदान करायला निघालेलो आहे माझ्या जातीसाठी, लेकरा बाळांच्या भविष्यासाठी, आणि आता 288 मतदारसंघामध्ये धडा शिकवणारच असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अर्थात ते सरकारच्या विरुद्ध आग ओकत आहेत. एका वाक्याची आठवण येते की ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही, कशाला लपवायचं, असं विधान हे शरद पवार यांनी एकदा केलं होतं. ते केव्हा केलं होतं तर ज्या वेळेला तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी 16% मराठा आरक्षण दिलं होतं त्या आणि ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते दिलं होतं. मग त्यावेळेला विरोधातले शिवसेना, भाजप यांना ते त्याचं स्वागतच करावं लागलं. आता हे वाक्य, हे विधान हे फार आठवण्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार यांचा वरदहस्त आहे आणि त्यामुळे ते भारतीय जनता पार्टी विरुद्ध आग ओकत आहेत. आणि आता जसं लोकसभेमध्ये त्यांनी केलं तसंच ते विधानसभेमध्ये सुद्धा करणार आहेत. त्यांचे डावपेच आता उघड पडलेले आहेत, त्याच्यामुळे आता ठोकून काढलं पाहिजे अशा पद्धतीची आक्रमक भाषा ही भारतीय जनता पार्टीकडून केली जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील हे आरक्षणासाठी राजकारणाच्या ज्या वाटेवर येऊन उभे राहू इच्छित आहेत, त्यांचं पुढं काय नेमकं भवितव्य असू शकतं, काय होऊ शकतं? याच्या आधी छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांनी पक्ष स्थापन केलेला आहे, स्वराज्य संघटना, त्याला राजकीय स्वरूप त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर स्वर्गीय विनायक मेटे यांनी देखील शिवसंग्राम हा पक्ष स्थापन केलेला. हे सगळं लक्षात घेता मनोज जरांगे पाटील आता पक्ष स्थापन करणार का, आपले स्वतंत्र उमेदवार उभे करणार का, किंवा फक्त पाडण्यासाठी जसं लोकसभेमध्ये केलं त्यांनी तसं विधानसभेमध्ये करणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं 29 ऑगस्टला मिळणार आहे. मग मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राजकीय लोकांशी साठगाठ बांधत करायचं आहे का? मग ती साठ आता मनोज जरांगे पाटील नेमकं काय करणार आहे? त्यांच्या दृष्टीने महायुती हा शत्रू पक्ष आहे आणि मित्र पक्ष म्हणजे महाविकास आघाडी आहे का? या सगळ्या संबंधी आपल्याला अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करायची आहे.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या मनातली चर्चा आपण या चॅनलवर करत असतो, तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या समर्थनाची अतिशय गरज आहे. जेवढं तुम्ही सबस्क्राईब कराल तेवढं बाकीच्याही लोकांना तुम्ही विनंती करा की एक आपल्या दृष्टीने ही एक साध्या फ्रेममध्ये आपण चर्चा करत असतो. फार वैचारिक, बौद्धिक वगैरे असा कुठलाही आव न आणता आपण सर्वसामान्यांचे बोल मांडण्याचा इथे प्रयत्न करत असतो आहे त्या भाषेमध्ये. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची हे वकिली करतात का किंवा अमुक गोष्ट करतात का, तमुक गोष्ट करतात का, या गोष्टीला काही अर्थ नाही. एक सर्वसामान्य माणूस तो जो विचार करतोय आज maharashtraतला, त्या संबंधी आपण बोलत असतो. त्यामुळं माझी आपल्याला पुन्हा पुन्हा एकदा विनंती आहे की हे चॅनल सबस्क्राईब करावं. तर बघा, आता हे राजकारण जे आहे ते राजकारण जे आहे की ते आरक्षणाच्या आगीमध्ये आपली पोळी भाजून घेत आलेलं आहे. आतापर्यंत गेल्या 60-70 वर्षांमध्ये तोच अनुभव आलेला आहे. आता मुख्य म्हणजे 1931 साली ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या वेळेला जातगणना झाली होती त्यावेळेला सगळ्या मराठ्यांनी कुणबी म्हणून नोंद करावी किंवा मग तशी ती केली गेली. अनेकांनी ती नंतर केली नाही की कुणबी म्हणजे आपली हेटाळणी, आपल्याला कमी लेखलं जात आहे, त्यामुळं काहींनी केली नाही. त्याच्यानंतर मधल्या 60-70 वर्षांमध्ये, 75 वर्षांमध्ये बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत. आता त्या सगळ्या आपल्याला ठाऊक आहेत. आता विशेष म्हणजे जातीय, जात्यंधपणा, जातीयता, जातपात हा संपूर्ण देशाला लागलेला एक शाप आहे. त्यामुळे ती जात काही केल्या जाणार नाही, जात संपणार नाही. मग आता जाती अंताचा लढा वगैरे या शब्द हे फक्त कसं आहे, हे शब्दांचे बुडबुडे ठरलेले. आता राजकारण केल्याशिवाय आपल्याला न्याय मिळवता येणार नाही. 288 सदस्य असलेल्या विधानसभेमध्ये आपले उमेदवार, आपले आमदार, आपले प्रतिनिधी असल्याशिवाय आपल्याला ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र मिळवणे आणि तसं आरक्षण मिळवणं हे शक्य होणार नाही, असं मनोज जरांगे पाटील हे म्हणत आहेत. आता यासाठी सरकारने जे काही स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे 10% सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या ते लागू होईल असं, ते 10% जे आरक्षण आहे त्यामुळं एकाही मराठ्याने maharashtraमध्ये गुलाल उधळला नाही असं जरांगे पाटील म्हणत आहेत. ते का म्हणत आहेत?
कारण की 1992 साली इंदिरा साहनी खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना 50% जी मर्यादा टाकलेली त्या संबंधी ते म्हणत आहे. आणि म्हणूनच ते लक्षात घेऊन ज्या वेळेला महायुतीचे सगळे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा भारतीय जनता पार्टीचे सगळे तालेवार नेते हे जे विरोधकांची कोंडी करू पाहतात आहे, तर उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी एक मुद्दा तो वारंवार काय मांडलेला आहे की 50% मर्यादा हटवण्यासाठी तुम्ही नरेंद्र मोदी यांना साकडं घाला, त्यांच्याकडे जाऊन बसा आणि आमचा त्याला पाठिंबा राहील, असं ते म्हणत आहे. आणि खरं तर तीच वस्तुस्थिती आहे. आता आज सुप्रीम कोर्टाने जो SC आणि ST बद्दल जो निर्णय दिलेला आहे, म्हणजे राज्याला तसे अधिकार आहेत, मग राज्याचे अधिकार जर वाढवायचे मग त्या दृष्टीने मराठा आरक्षणाचा विचार करायचा आहे. म्हणजे घटनेच्या 105 नुसार आम्ही हे मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण दिलेलं आहे SEBCचं, असं सुनील शुक्रे आयोगाने सांगितलेलं आहे. त्यासाठी OBC मधून ते देण्याची गरज नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता मूळ जे प्रश्न आहेत, हे आरक्षणाची मागणी एवढी तीव्र का होतीये? आता गळे कापूस स्पर्धा आहे, 1000 जागा पद भरायचे, पोलीस भरायचे असतील तर त्याला 1 लाख अर्ज येणार आहेत, हे सगळं आपल्याला दिसतंय. मग मूळ जे प्रश्न आहेत म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बहुतांश मुलं ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. आत्महत्या करणारे जे शेतकरी आहेत ते बहुतांश मराठे आहेत असं सुनील शुक्रे आयोगाने आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यानुसार ते आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे या सरकारला अशी खात्री आहे की हे आरक्षण निश्चित सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील टिकू शकतं, म्हणून ते आम्ही दिलेलं आहे. आता मग हे जरांगे पाटील यांना मात्र ते मान्य नाहीये. त्यांचा या न्यायालयाचे आतापर्यंत जे आलेले अनुभव आहेत किंवा तो कायदेशीर जो तिढा आहे त्याच्यामुळं त्यांना त्याची शक्यतेची खात्री अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांनी सरळ सोटपणे ते आरक्षण नाकारलेलं आहे आणि त्याचमुळं त्यांची मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. काय मागणी लावून धरलेली आहे की OBC मधूनच आम्हाला तुम्ही आरक्षण द्या, त्या तरच ते टिकेल आणि आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. मग आता बोलता बोलता त्यांचं जे वाकचातुर्य, तोंडाचा जो पट्टा आहे तो बेलगाम सुटलेला आहे. मग आता त्याच्यामुळं मग छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे ह्या सगळ्यांना बळ कुणी दिलंय तर ते महायुतीनेच बळ दिलेलं आहे आणि काही प्रमाणात ती वस्तुस्थिती देखील आहे. सुरुवातीच्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पार्टीला असं वाटलं होतं, काय वाटलं होतं की हे ओबीसींचे मतं जर आपल्याला शाबूत ठेवायची तर आपल्याकडची, तर आपण आधी त्यांना अंजारला गोंजारला पाहिजे. मग ते सगळे तिथं मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण चालू असताना दुसरीकडे ज्या वेळेला ओबीसींची उपोषणं सुरू झाले त्यावेळेला देवेंद्र फडणवीस व इतर नेते सगळीकडे ते फिरायला लागले, परंतु ते आंतरवाली सराटीमध्ये आले नाहीत, इतर ठिकाणी ते कुठेही आले नाही.
मग त्यामुळं ते काय आलं की त्याला ते एकदम ती चीड जी आहे. मग आता देवेंद्र फडणवीस खरं तर यांनी आरक्षण दिलेलं आहे, त्यांच्या काळामध्ये त्यांनी ते दिलं होतं, मग ते सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांना टिकवता आलं नाही वगैरे वगैरे, सगळं आरक्षणाच्या आगीमध्ये आपलं राजकारण सगळं ते सुरू असतं. खरं तर न्यायालयाच्या दरबारात ज्या वेळेला एखादा मुद्दा जातो तिथं हे कुठलेही राजकीय धागेदोरे चालत नाही, तिथं कागद लागतात, अभ्यास लागतो, अहवाल लागतो, इम्पेरिकल डाटा लागतो आणि तो आता त्यांनी दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता मुख्य मुद्दा असा आहे की जो आज बोलायचा आहे तो असा आहे की राजकारण आता मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टला निर्णय घेणार आहे. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अनेक तारखा दिल्या, त्यावेळेला त्यांच्याकडं समाजातल्या लोकांनी अशी मागणी केली होती की आपण हजार म्हणजे शेकडो उमेदवार उभे करायचे, मतपत्रिकेचं शेपूट अगदी 1 किलोमीटर पर्यंत वाढवायचं आणि राजकारण्यांना अडचणीत आणायचं, परंतु ते काही झालं नाही. ते काही ते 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 मनोज जरांगे पाटील यांनी ते नाकारलं. त्याच्यानंतर उमेदवार जर आपले उभे करायचे असेल तर त्यासाठी तुम्ही व्यवस्थित सर्वे करा, उमेदवार निवडा, बैठक घ्या असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर महिनाभरानंतर त्यांच्याकडे ते अहवाल आले तर त्याच्यावर त्यांचं काही समाधान झालं नाही. आणि मग त्यांनी काय केलं की पाडा, उन्हाला पाडा हे बीड, जालना, इकडं तिकडं सगळीकडं ते दिसलेलं आहे. मग ते त्यांनी तो कार्यक्रम केला, भारतीय जनता पार्टीला त्याचा फटका बसला, महायुतीला त्याचा फटका बसला आणि त्याच्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये रिस्क घ्यायची नाही म्हणून ते सगळे डावपेच आता मनोज जरांगे पाटील यांना घेरण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याच्यामुळे ते अधिक अधिक चिडायला लागलेले आहेत. त्यांची भाषा अधिक अधिक ती जीभ अधिक अधिक सैल सुटायला लागलेली आहे. मग काय कोणाला तरी जागा करायचं, कोणाला ठोक मोर्चाचे हे करायचं, कोणाच्या दारात तरी पाठवायचं, हे करायचं ते करायचं. म्हणजे आंदोलनामध्ये जे प्रकारचं ऐक्य अपेक्षित आहे ते ऐक्य आपल्याला म्हणजे आपल्याला पर्याय उभे करायचे, आपल्या विरुद्ध व्हिडिओ तयार करायचे, अमुक करायचं तमुक करायचं, यामुळे मनोज जरांगे पाटील हे व्यथित झालेले, चिडलेले आहेत. आता त्यामुळं हे पाडापाडीची जी भाषा आहे ती त्यांची तीव्र व्हायला लागली. खरं तर वास्तविक आपण थोडंसं मागे जर गेलं तर ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण यांनी ते 16% आरक्षण दिलं होतं त्याच्या आधी छत्रपती संभाजी राजे यांनी उपोषण करणं, त्यांनी तर लाखोंचा मोर्चा काढणं, त्यांचं म्हणजे त्यांना मिळणारा पाठिंबा हा लक्षात घेऊन हे अगदी आज जे आपले विद्यमान मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते त्यावेळेला त्या याच्यामध्ये मंत्री होते. मग त्यांनी देखील संभाजीराजे यांची भेट घेतली होती, बाकीच्या सगळ्या लोकांनी त्यांची भेट घेतली होती. मग हे सगळं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळात ते झालं होतं, त्याच्या आधी फडणवीसांच्या काळात ते झालं होतं, पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळामध्ये पण ते झालं होतं. हे सगळं जर आपण केलं मग त्यानंतर मग छत्रपती संभाजीराजे यांनी काय निर्णय घेतला की स्वराज्य संघटना ही त्यांनी स्थापन केली की आपण राजकीय प्रवेश केल्याशिवाय या लोकांचं नाक दाबता येणार नाही, यांच्याकडून ते आरक्षण मंजूर करून घेता येईल असा त्यांचा तो विचार होता.
त्याच्यानंतर दुर्दैवी घटना घडली कोपर्डीची, त्याच्यानंतर ठोक मोर्चे निघाले, खूप मोठ्या प्रमाणात ते 57 मोर्चे निघाले. त्या त्या काळामध्ये मग त्या सगळ्या मोर्चाचा किंवा संभाजीराजेंच्या आंदोलनाचा किंवा विनायक मेटे यांनी केलेल्या आंदोलनाचा, त्यांनी पक्ष स्थापन जो केला होता त्याचा, किंवा हे सगळं जे आहे, हे सगळे जे नेतृत्व उदयाला येतं समाजातलं, ते काय होतं नंतर पुन्हा कुठल्या तरी राजकीय पक्षाची सलगी करून बसतं आणि प्रश्न नेहमी आहे तिथंच राहतात. असाच अनुभव आलेला. मग आता कुणी खासदार होतं, कुणी आमदार होतं, त्याला हे होतं, ते कुणी आघाडीमध्ये जातं, कुणी युतीमध्ये जातं आणि मग वर्षानुवर्ष ते तसंच चाललेलं आहे. म्हणजे हे रे माझ्या मागल्या असं ते चाललेलं आहे. मूळ प्रश्न सुटतोय का? तर मूळ प्रश्न सुटत नाही. म्हणून ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये ते लाठ्या पडल्या, गोळीबार झाला आणि मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व उदयाला आलं. म्हणजे कुठलंही मोठं घराणं नाही, राजघराणं तर नाहीच नाही, आमदारकी नाही, खासदारकी नाही, कुठलीही पार्श्वभूमी नसताना एक गरीब मराठा, शेतकरी मराठा, अल्पभूधारक मराठा जो पिचलेला आहे, गरिबीने पिचलेला आहे, दरडोई उत्पन्न त्याचं कमी आहे, त्याचा सगळ्या आत्महत्या त्याच्या समाजामध्ये जास्त होतात आहे, हे सगळं त्या मुलांचे लग्न जमत नाहीये, शिक्षण तर खूप झालेलं आहे, स्पर्धा खूप झालेल्या आहेत आणि बेरोजगारी आहे, व्यसनाधीनता आहे वाढत चाललेली आहे. ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील हा आपल्यातला एक माणूस आहे. म्हणून तो जो प्रतिसाद त्यांना जो मिळाला तो त्यांना स्वप्नातही अपेक्षित नव्हता, परंतु ते लोक येत गेले. आणि आज ते जे लोक येत गेलेले आहेत, तर जसं मी म्हटलेलं आहे तुम्हाला मथळ्यामध्ये जे म्हटलेलं की कोणता मराठा दक्ष आहे, तर तो मराठा दक्ष आहे ज्याला राजकारणाचा प्रचंड तिटकार आहे, ज्याला दोन वेळेला खायची पंचायत आहे, ज्याची अगदी जमिनीचा एक छोटासा तुकडा त्याच्याकडे आहे. मग हे सगळं आहे. मग आता त्या आंदोलनाला जसा प्रतिसाद मिळायला लागला, मनोज जरांगे पाटील यांच्या भाषा शैलीबद्दल अनेक आक्षेप नोंदवले गेलेले आहेत, तो भाग वेगळा आहे, परंतु त्यांचं जे नेतृत्व आहे की मी तुमचा लेकरू आहे, आज वाढदिवसाच्या दिवशी त्यांना जे रडू फुटलं, ते जे बोलले, हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हा आपला माणूस आहे, हे आपल्या वेदना मांडणारा माणूस आहे. आणि इतकंच नाही तर हा माणूस फक्त मराठा मराठा करत नाहीये, म्हणजे तो त्या अर्थाने जात्यंध नाहीये, तर तो मुस्लिम समाजामधली धर्मामधली जी गरिबी आहे त्यांच्याकडे बघतोय, धनगर समाजामधली गरिबी त्यांच्याकडे बघतोय, म्हणजे लिंगायत समाजातली गरिबी त्यांच्याकडे बघतोय, सगळ्या समाजातल्या गरिबांकडे तो बघतोय. त्याची तशी त्या अर्थाने व्यापक भूमिका आहे. त्याची मांडणी कदाचित ती आगळपगळपणे ते करतात, परंतु ते बोलतात. मग आता ते त्यांचं जे बोलणं आहे, त्यांची जी भूमिका आहे, ते ज्या शब्दामध्ये सामान्य शब्दामध्ये मांडतात. मग शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता काय म्हणतोय की त्यांचं ते बरोबर आहे, त्यांचं ते लक्षात घेतलं पाहिजे.
आणि मग हे शरद पवार हे मराठा आरक्षणाच्या आड का येतात? मग त्यांना ज्या कायदेशीर मर्यादा म्हणजे 4 वेळेला मुख्यमंत्री होते, मग ते कसं झालं, मग सामाजिक सुधारणा करता करता कोणत्या समाजावर आपल्यावर अन्याय होईल हे जाणवू द्यायचं नाही, ही जी आजच्या महायुतीची जी अडचण आहे तीच अडचण शरद पवारांची त्यावेळेला होती. मग ज्या वेळेला हे कायद्याच्या नुसार मंडल आयोग किंवा 1994चं GR वगैरे हे त्यांनी जे सगळे निर्णय घेतले त्याच्या साईड बाय अनेक त्यांनी प्रकारचे निर्णय घेतले. मराठवाड्यापुरतं बोलायचं तर दलित सवर्ण हा जो काही झगडा होता, नामांतराचा तो लढा होता, मग त्यावेळेला त्यांनी जो निर्णय घेतला, नाम विस्ताराचा निर्णय घेतला, ते शमवायचा प्रयत्न केला. म्हणजे याचा आणि आरक्षणाचा थेट जरी संबंध नसला तरी सामाजिकदृष्ट्या कुठले प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, सामोपचाराने कसे सोडवले पाहिजे, सगळ्यांशी संवाद कसा साधला पाहिजे, याचा प्रदीर्घ असा अनुभव शरद पवारांना आहे. आणि त्याच्यामुळेच मग छगन भुजबळ यांना ते असं एका दिवशी आता का एक 4-8 दिवसापूर्वी असं वाटलं की शरद पवार तुम्ही पुढाकार घ्या आणि तुम्ही जोपर्यंत पुढाकार घेत नाही, सर्व पक्ष बैठकीला येत नाही, तोपर्यंत हा तिढा सुटणार नाही. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडे म्हणजे हे जे उद्योग तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये केलेले आहेत तसे उद्योग तुम्ही काही पुढे करू नका, मग तुम्ही पुढाकार घ्या, हे राजकारण थोडंसं बाजूला ठेवा तुम्ही, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शरद पवार यांनी भेट घेतली, 20 मिनिटं बंद दारावर चर्चा केली. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा पुन्हा तेच सांगितलेले की संवाद वाढवला पाहिजे, दोन्ही समाजातले नेते समोर बसले पाहिजे, आंदोलक समोर बसले पाहिजे, सर्व पक्ष समोर बसला पाहिजे, सरकारने आधी व्यवस्थित चर्चा केली पाहिजे, सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार आहे, विधिमंडळाच्या पटलावर जो काय होईल तो आम्ही तो मान्य करू आणि वेळ पडली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देखील तुम्हाला जाता येईल, तिकडं आपण सगळे जाऊ, असं त्यांनी तो मार्ग काढलेला आहे. आता मग आता जसं आता ओळी जसं सुरुवातीला मी म्हटलं, आता मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये, मला राजकारण करायचं नाही, मला तुम्ही भाग पाडू नका. परंतु त्यांच्या मनातली जी काही, त्यांच्या मनातली म्हणजे गरजवंत मराठ्यांच्या मनामधली जी काही भावना आहे, तो जो काही उद्वेग आहे, त्यांनी जे काही भोगलेलं आहे, त्यांच्या जे समस्या आहेत, त्याच्यामुळे हे पुन्हा पुन्हा ज्या वेळेला नुसते आश्वासनं, कायदेशीर तिढे म्हणजे कुठं बसणार नाही, मग जे आरक्षण दिलं त्याच्या विरुद्ध काही लोक कोर्टामध्ये जातात आणि पुन्हा ते अडतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राजकारण करायला निघालेल्या मनोज जरांगे पाटलांना नेमकं 29 ऑगस्टला काय निर्णय घ्यायचा आहे आणि पुढे ते काय करू शकतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.